आपण बनवतोय खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. यासाठी कोथिंबीर इथं मी धुवून ठेवले आणि वाटणामध्ये घेतो लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. इथं मिरची, लसूण आणि जिरं वाटून झाले. कोथिंबीर चिरून घेऊयात. कोथिंबीर अशी बारीक चिरून घ्यायची.
जुळवून द्या फक्त.
कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपली कोथिंबीर अशी बारीक अशी चिरून झाली. कोथिंबीर चिरताना काय करायचं, धुवून चिरायची, म्हणजे जेणेकरून त्याचा वास जाणार नाही. आता अशी बारीक अशी चिरून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण बेसन आणि बाकीचे मसाले ॲड करूयात. लागणारं साहित्य बघूयात आपण. इथं मीठ घेतलं आहे, खाण्याचा सोडा, हळद, ओवा, तीळ, हिरवी मिरची, लसूण आणि जिरं बारीक करून घेतलेलं, बेसन पीठ, तांदळाचं पीठ. आता सुरुवात करूयात. ओवा आता यात हातावर थोडासा चोळून घालायचा, म्हणजे त्याचा वास छान येतो वडीला. त्याचबरोबर घालून घेऊयात बारीक तीळ आणि आपण घेतलेले मसाले, हिरवी मिरची, जिरं आणि लसणाची पेस्ट. आवडीनुसार तिखट लागत असेल तर जास्त ॲड करायची. आता ह्याच्यात थोडं थोडं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करूयात आणि घट्टसर असा गोळा बनवून घेऊयात. आपण घातलं आता बेसन पीठ, पांढरे तीळ आणि आता घालूयात तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होईल, कोथिंबीर वडी कुरकुरीत होईल. त्यासाठी तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करून घेऊयात. आता छान हे मिक्स करूयात. पाणी लगेच घालायचं नाही, त्याला स्वतःचंच मॉइश्चर असतं, त्यामुळे त्याचं पाणी सुटतं. त्या पाण्यातच पहिल्यांदा मळायचं. गरज वाटली तर थोडंसं पाणी ॲड करू शकता तुम्ही. त्याचा आता घट्टसर असा गोळा करून घेऊयात. इथं घट्ट होत होतं त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे तुम्हाला आपल्याचे साधे सरळ व्हिडिओ बघायला भेटतील. एकसारखं असं पीठ मळून घ्यायचं. जास्त ह्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं नाही. पीठ आपलं आता मळून झालं आहे. वडी थापून घेऊयात. असं घट्टसर असं मळून घ्यायचं, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आणि वडी वाफायला ठेवून देऊयात. असं वडी थापण्यासाठी आपण एक भांडं घेतलं आहे, त्याला तेल लावून घेऊयात.
व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशी थापून घ्यायची, जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, एकसारखं त्याला प्रेस करून थापायची. इथं आपली आता वडी थापून झाली, त्याच्यावर पांढरे तीळ टाकून घेऊयात. आता ही वाफ द्यायला ठेवूयात. इथं आपण पाणी गरम करायला ठेवले, आता पाणी गरम होत आले, त्याच्यावरती ते ठेवून घेऊयात. पद्धतीनं दुसरंही ठेवून घेऊयात. म्हणजे एक 10 ते 15 मिनटं वाफ देऊन घेऊयात, जेणेकरून ती शिजली जाईल वडी. ह्याच्यावर झाकण ठेवून आता वाफ देऊयात 10 ते 15 मिनटं. झाकण करून चेक करूयात. ह्याच्यामध्ये असा चाकू घालून बघायचा, चाकू बाहेर क्लीन आला की झाले असं समजायचं. एक 5 ते 10 मिनटं अजून याला वाफ देऊयात. चेक करून बघूयात झाल्या का. मग अशी जी प्रोसेस केली ती चाकू घालून बघायचा, चाकू आपला क्लीन येतोय. तर आता आपली वडी झाली, हातालाही चिटकत नाहीये. आता हे थंड होईपर्यंत वाट बघूयात. थंड झालं की ह्याचे वड्या पाडून आपण फ्राय करून घेणार आहोत. वडी आता इथं शिजून तयार झालेली आहे. आपण आता ह्याचे काप करून घेऊयात. एकसारख्या आकारामध्ये काप करायचे, तुम्हाला ज्या आकारात हवे असतील तसे तुम्ही कट करू शकता. कट केल्यानंतर आपण आता त्याला परत शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. कट करून झाले, या स्लाइसमध्ये मी कापून घेतले. आता याला आपण डीप फ्राय करून घेऊयात.
तिकडं कर. हे पाठवू परत.
अशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायची. आपण अशाच प्रकारे सगळ्या वड्या तळून घेऊयात.